नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555. नाशिक रोडला धावत्या रिक्षाला आग. नाशिक रोड जेल रोड महाजन हॉस्पिटलच्या समोर धावत्या रिक्षाला अचानक आग लागून संपूर्ण रिक्षा जळून खाक झाली. आज दिनांक 6/4/2024 रोजी सकाळच्या वेळेस CNG rickshaw gel road रस्त्याने जात असताना अचानक पेट घेतला. ड्रायव्हरच्या प्रसंगावधाने जीवितहानी टळली. आज रविवार असल्याने शाळांना सुट्टी होती. संपूर्ण रस्त्यावर वर्दळ कमी होती, नाहीतर मोठी दुर्घटना घडली असती. प्रतिनिधी शेखर पवार, KVR news 24 तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.